I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह. माणगाव येथे शहीद वीर यशवंतराव घाडगे यांची जयंती उत्साहात संपन्न. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra Police News चोवीस. दुसऱ्या महायुद्धामध्ये इटलीला स्वातंत्र्य मिळण्यासाठी जर्मनी सेनेच्या विरोधात विरुद्ध आपल्या अलौकिक शौर्याने विजय प्राप्त करून देशासाठी बलिदान दिले. जगाच्या नकाशावर माणगाव तालुक्याचे नाव अजरामर केले. ते व्हिक्टोरिया क्रॉस मानचिन्हधारक शहीद वीर यशवंतराव घाडगे यांची जयंती उत्सव माणगाव तालुक्यात दरवर्षी नऊ जानेवारी रोजी साजरा केला जातो. यावर्षी गुरुवार दिनांक नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी उपविभागीय अधिकारी माणगाव यांच्या कार्यालयीन नाईक कैलासवासी वीर यशवंतराव घाडगे यांच्या स्मारकासमोरील प्रांगणात उत्साहात साजरा करण्यात आला. प्रथमतः घाडगे उत्सव समिती अध्यक्ष तथा उपविभागीय अधिकारी माणगाव संदीपान सानप यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी राष्ट्रगीत व राज्यगीत घेऊन पोलीस सलामी देण्यात आली. तसेच महिला व बालविकास मंत्री महाराष्ट्र राज्य आदिती तटकरे, कर्नल किशोर कुमार मोरे, सचिव घाडगे उत्सव समिती तथा तहसीलदार माणगाव दशरथ काळे, माजी सैनिक संघटन माणगाव व तळा तालुका अध्यक्ष सहदेव खैरे तसेच सेनादलातील विशेष मान्यवरांच्या शुभहस्ते शहीद वीर यशवंतराव घाडगे यांच्या पुतळ्यास आदरपूर्वक पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी पोलीस विभागाकडून पोलीस परेड सलामी व मानवंदना देण्यात आली. दीप प्रज्वलन व प्रतिमा पूजन झाल्यानंतर अशोक दादा साबळे महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी स्वागत गीत गाऊन उपस्थित मान्यवरांचे स्वागत केले. तसेच सेनादलातील मान्यवरांचे व माजी सैनिकांचे तसेच उपस्थित मान्यवरांचे उपविभागीय अधिकारी संदीपान सानप यांनी सन्मानपूर्वक स्वागत केले. या उत्सवादरम्यान संगीत शिक्षक मिलिंद गायकवाड यांनी शहीद वीर व देशभक्तीपर विविध गीते सादर करून देशप्रेमींना मंत्रमुग्ध केले. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी पुष्कराज सूर्यवंशी, राजी रा क्वा कार्याध्यक्ष दिलीप केकाने, ज्येष्ठ समाजसेवक संजय अण्णा साबळे, माजी नगराध्यक्षा योगिता चव्हाण, नगरसेविका हर्षदा काळे, कमिटी सल्लागार विष्णू सावंत, कमिटी कार्याध्यक्ष सुरेश गायकवाड, सचिव ऋषिकेश शिंदे, सल्लागार सुरेश उभारे यासह माजी सैनिक, विविध हायस्कूलचे स्काउट, पथक, शिक्षक वृंद, पत्रकार व देशप्रेमी बहुसंख्येने उपस्थित होते.
पर्यंत वीरपत्नी सुद्धा त्या निमित्ताने या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायच्या आणि अगदी त्यांच्या शेवटच्या कालावधीमध्ये सुद्धा ज्या वेळेला हा जयंतीचा आपला कार्यक्रम व्हायचा त्यावेळेला त्या आवर्जून असायच्या. एक वर्षी तर त्यांच्या अंगामध्ये जवळपास एकशे दोन एकशे तीन ताप होता, पण तरी त्यांनी हा कार्यक्रम चुकवला नव्हता. ब्याण्णव का त्र्याण्णव त्यांचं नाही नाही ज्या वेळेला वारल्या त्यावेळेला शहाण्णव त्यांचं वय होतं, पण ज्या वेळेला त्या इतका एकशे दोन एकशे तीन शरीरामध्ये ताप असून सुद्धा त्या कार्यक्रमाला आलेल्या त्यावेळेला ब्याण्णव का त्र्याण्णव त्यांचं वय होतं. आणि खऱ्या अर्थानं आपले पती त्यांनी गमावले. आणि मी या निमित्ताने खरं तर माजी सैनिकांना त्यांच्या कार्याला, त्यांच्या देशप्रेमाला तर सलाम करेनच. आज आपण वीर गाडगेंच्या विनम्र स्मृतीस अभिवादन करत असतो, त्यांना वंदन करत असतो, पण त्याचबरोबर जे माजी सैनिक आहेत, ज्यांनी जे शहीद सैनिक आहेत, ज्यांनी आपल्या प्राणांची आहुती देशासाठी दिली, मी या निमित्ताने त्यांच्याही कार्याला, देशप्रेमाला खऱ्या अर्थानं सलाम करते. त्यांच्या कुटुंबांचा मी आवर्जून उल्लेख करीन, कारण ज्या वेळेला एखादा सैनिक हा देशाच्या साठी लढत असतो, देशाचं रक्षण करत असतो, त्यावेळेला त्यांचं कुटुंब काय परिस्थितीतून जात असतं, काय द्विधा मनस्थितीमधून जात असतो, याची कदाचित सामान्य कुटुंब म्हणून जाणीव ही ठेवण्यामध्ये आम्ही पुढे मागे ठरत असू. पण खऱ्या अर्थानं ते कुटुंब इतके दिवस, इतके महिने, इतके वर्ष आपल्या घरातल्या मुख्य सदस्यापासून वंचित राहत असतात. तो सदस्य परत घरी येईल की नाही याची सुद्धा खात्री नसते. पण अशा वेळेला कुठेही मानसिकरित्या खचून जात नाहीत. उलट ज्या वेळेला ते देशासाठी शहीद होतात त्यावेळेला त्याचा अभिमानच ते व्यक्त करतात. त्यामुळे जितका कणखर हा देशासाठी लढणारा सैनिक असतो, तितकंच कणखर हे त्यांचं कुटुंब असतं.
Maharashtra Police News चोवीस साठी रायगड जिल्हा संपादक उत्तम तांबे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.